वर्ध्यात भीषण अपघात, चालती बस उलटली, एकतीस प्रवासी जखमी. वर्धा जिल्ह्यातील धाडी शिवारात एस टी महामंडळाच्या बसचा भीषण अपघात झालाय. बस पलटी झाल्याने एकतीस प्रवासी जखमी झाले आहेत. त्यापैकी पाच प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. वर्ध्यात भीषण अपघाताची घटना घडली आहे. वर्ध्यात एस टी महामंडळाची बस उलटली आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अपघातानंतर बघ्यांची मोठी गर्दी परिसरात जमली आहे. तर काही स्थानिकांनी तातडीने बसमध्ये अडकलेल्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. या अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांची संख्या जास्त आहे. घटनेचं गांभीर्य ओळखून स्थानिकांनी पोलिसांना याबाबत फोनवर माहिती दिली. त्यानंतर लगेच स्थानिक नागरिकांनी मदत कार्याला सुरुवात केली. यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले तेव्हा पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने सर्व प्रवाशांना बसमधून काढण्याचे शर्थीने प्रयत्न सुरू केले. तसेच तातडीने रुग्णवाहिका घटनास्थळाच्या दिशेला रवाना करण्यात आल्या. जखमींवर तातडीने उपचार व्हावेत या हेतूने तातडीने रुग्ण रुग्णालयाच्या दिशेला रवाना करण्यात आले. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वर्धा जिल्ह्यातील धाडी शिवारात एस टी महामंडळाच्या बसचा भीषण अपघात झालाय. बस पलटी झाल्याने एकतीस प्रवासी जखमी झाले आहेत. त्यापैकी पाच प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बस वरुडहून तळेगावकडे बस जात होती. बसमध्ये जवळपास पंचेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. पण धाडी शिवारात एस टी बस रस्त्यावर पलटी झाल्याची घटना घडली. स्थानिकांकडून तातडीने मदतीसाठी प्रयत्न सुरू झाले. घटनेची माहिती तातडीने पोलिसांना देण्यात आली. यानंतर पोलीस आणि रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. घटनेनंतर जखमींना रुग्णवाहिकेच्या मदतीने अमरावतीच्या रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. स्थानिक नागरिक आणि पोलिसांकडून घटनास्थळी मदतकार्य सुरू होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Wardha.